आपल्या भागातील व शहरातील बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या INO News चॅनलला सबस्क्राईब करा व अपडेट राहा. जनपद प्लॅटफॉर्म जे करते आपल्या व्यवसायाची भरभराट. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क 9960922212.
आबाजी माने, पेनूर, तालुका मोहोळ. माझी 1993ला PSI म्हणून सिलेक्शन झालं. आता मी सोलापूर कमिशनर ऑफिस या ठिकाणी Assistant Commissioner of Police Crime या ठिकाणी आहे, नेमणूक आहे. आणि आजचा सत्कार तुम्ही लोकांनी केला, हा माझा सगळ्यात महत्त्वाचा सत्कार मानतो. आम्ही जे जीवनात घडलो ह्यात आपल्या पाटकुलचा खूप मोठा हातभार आहे असं आम्ही मानतो. कारण लहानपणापासून आम्ही पहिली दुसरीपासून आपले शिक्षक कोळी गुरुजी असतील, वशेर गुरुजी असतील, परत आता आमच्या पेनूर घडून चौधरी सर आहेतच, आम्ही थोडंसं पुढं गेलो होतो. आणि त्याच्यानंतर आता इथं मित्र कंपनी सगळे आहे, तर कॉलेजला असताना पाटकुलचेच सगळे मित्र कंपनी आमचे आहेत आणि अजूनही आहेत. तसंच काही शिकण्याच्या बाबतीत आपण सगळीच खेडेगावातले आहोत, शिक्षणात अनेक अडचणी असतात. आपल्या पाटकुलच्याच दोन व्यक्ती माझ्या जीवनात म्हणजे शिक्षण घेण्यात, कदाचित माझं शिक्षण सुटलं असतं, पण आपले गंगानाना गंगाधर सातपुते किंवा मामू म्हणून एक मुस्लिम व्यक्ती होती आपल्या गावातले, आता ते आहे मी बहुतेक नाही असं. हां, तर ह्या लोकांचं खूप ऋण आहे. कारण आमचे वडील किंवा आमचं कुटुंब तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे. त्यावेळेस शिक्षण घेतोय का नाही असं वाटत नव्हतं, पण यांनी आर्थिक मदत केल्यामुळे आम्ही पुढं जाऊ शकलो आणि अशा पाटकुलमध्ये माझा सत्कार होतोय, तर मला खूपच हा आज भाग्याचा दिवस आहे असं मी मानतो. आणि नवीन पिढीला मी संदेश देतो, शिक्षण छोट्यातून होतं, गरिबीतून होतं, श्रीमंतीतून होतं, फक्त आपण स्वतः मनावर घेतलं पाहिजे. आपल्या शाळेत शिक्षक शिकवत असतात, ती खेडेगावची शाळा असतो, जिल्हा परिषदची असो किंवा कुठली सोलापूरची किंवा इंग्लिश मिडियम असतो, असं काहीही नसतं. फक्त तुम्ही मनावर घेतलं पाहिजे, त्यासाठी तुमची संगत चांगली पाहिजे आणि अभ्यासात झोकून दिलं पाहिजे सगळ्यांनी. तर आणि आपणही आमची दुसरी पुढची पिढी अशीच पुढं प्रगती व्हावी आणि पेनूर पाटकुलमधून अनेक लोक पुढं जावे असं मी आजच्या दिनी अपेक्षा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराजा होलसेल कलेक्शन, रेडीमेड कपडे विश्वातील एक अग्रगण्य नाव म्हणजेच महाराजा कलेक्शन. सण असो किंवा लग्नाची खरेदी, महाराजा कलेक्शन is best selection. नामांकित कंपनीचा व दर्जेदार क्वालिटीचा माल. बच्चे पार्टीसाठी fancy dress, branded jeans, sherwani, T shirt तसेच मेन्सवेअरमध्ये formal, casual, partywear shirt, T shirt, विविध ब्रँडच्या कॉटन जीन्स, प्रिंटेड शर्ट, त्यासोबतच महिलांसाठी नाविन्यपूर्ण रंगाच्या व डिझाईनच्या वेगवेगळ्या साड्या. यामध्ये कॅटलॉग, काठपदर, कॉटन डिझायनर आणि फॅन्सी साड्याचा भव्य खजिना. तसेच मुलींसाठी घागरा dress, ladies all type hosiery, त्यासोबतच प्लाझो, वन पीस घागरा आणि dress material, jeans, long dress, frock, ladies top अगदी होलसेल दरात. ग्राहकांचे समाधान हेच आमचे ध्येय. आमचा पत्ता: तिऱ्हेमार्ग रोड, तारापूर नाला, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. Mobile number 7507311951.